मराठी बालभारती इयत्ता पहिली, पान क्रमांक नऊ. सात. राधाचे कुटुंब ऐक व सांग. बघा, हे पहिलं चित्र आहे आणि यामध्ये राधाचे कुटुंब आपल्याला दिसत आहे. हे राधाचे कुटुंब आहे. या चित्राचं तुम्ही निरीक्षण करा. तर आपण बघू राधाच्या कुटुंबात कोण कोण आहे. या चित्राचं जर तुम्ही निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल, राधाच्या कुटुंबात आजी, आजोबा, आई, वडील, काका, काकू, भाऊ व बहीण आहेत आणि एक मोती नावाचा कुत्रा देखील आहे. आता आपण दुसरं चित्र बघू. याचं सुद्धा तुम्हाला निरीक्षण करायचं आहे. बघा बरं, काय करताना या चित्रामध्ये तुम्हाला दिसत आहेत. अगदी बरोबर, सर्व एकत्र जेवण करत आहेत. आपण सुद्धा आपल्या घरामध्ये एकत्र जेवण करत असतो. राधाच्या कुटुंबातील सर्वजण एकत्र बसून जेवण करतात आणि जेवणामध्ये ते पोळी, भाजी, भात, वरण इत्यादी पदार्थ वापरतात. आता आपण बघू चित्र क्रमांक तीन. राधाचे कुटुंब परसबागेतील वेगवेगळी कामे करतात. राधा त्यांना कामात मदत करते. आता बघा, तिसरं जे चित्र आहे आपलं, याच्यामध्ये बघा काका झाडांना पाणी देताना आपल्याला दिसत आहे. आई जी आहे ती लहान बाळासोबत खेळत आहे आणि वडील जे आहेत ते टमाट्याचे जे झाडं आहेत त्यामधून टमाटे आपल्याला तोडताना दिसत आहे. आणि राधाची जी काकू आहे ती टमाटे एका टोपलीमध्ये टाकताना दिसत आहे. राधा तिच्या आजीला कामामध्ये मदत करताना आपल्याला दिसत आहे.
त्यानंतर चौथं जे चित्र आहे ते आपण आता त्या चित्राचं आपण निरीक्षण करू. राधाच्या कुटुंबातील सर्वजण सुट्टीच्या दिवशी सहलीला जातात. सहलीमध्ये मजा करतात. मग राधा आणि राधाचा भाऊ खेळताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आपण बगीच्यामध्ये गेलो की वेगवेगळे खेळ आपण त्या ठिकाणी खेळत असतो. त्यानंतर आजी आजोबाचे फोटो काढताना राधाचे काका आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. राधाची काकू राधाच्या बहिणीला आपल्याला सांभाळताना दिसत आहे. आणि राधाचे आई वडील खाण्याची तयारी करत आहेत. म्हणजे जे त्यांनी टिफिनमध्ये आणलेले फळं, केक, बिस्किट एका प्लेटमध्ये ते तयार करून ठेवत आहेत खाण्यासाठी. आता पहा, यावर आधारित काही प्रश्न आता आपण बघणार आहोत. सांग एक, राधाच्या कुटुंबात कोण कोण आहे? राधाच्या कुटुंबात आजी, आजोबा, आई, वडील, काका, काकू, भाऊ व बहीण आणि राधा हे राधाच्या कुटुंबात आहेत. दोन, राधाचे कुटुंब सुट्टीच्या दिवशी कोठे जाते? उत्तर, राधाचे कुटुंब सुट्टीच्या दिवशी सहलीला जाते. तीन, राधाच्या कुटुंबाप्रमाणे तुम्ही सर्वजण घरातील कोणती कामे एकत्र करता? उत्तर, राधाच्या कुटुंबाप्रमाणे आम्ही सर्वजण एकत्र जेवण करतो, घरातील साफसफाई करतो आणि बागकामामध्ये मदत करतो. चार, तुम्ही घरातील व्यक्तींना कोणकोणत्या कामात मदत करता? उत्तर, मी आईला स्वयंपाक कामामध्ये मदत करतो, वडिलांना घरातील कामात मदत करतो आणि घर स्वच्छ ठेवण्यासाठी सुद्धा मी मदत करत असतो. धन्यवाद.